मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी सादर झालेल्या केंद्रीय बजेटमध्ये काही महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळेच येणाऱ्या आर्थिक वर्षासाठी ज्येष्ठ नागरिकांना या घोषणांची माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणूनच या सर्व घोषणा आपण एक एक करून आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि इतर ज्येष्ठ नागरिकांसोबत सुद्धा तो शेअर करा, म्हणजे त्यांनाही झालेल्या या घोषणांचा फायदा घेता येईल. केंद्रीय अर्थसंकल्प म्हणजेच बजेटमध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी काही महत्त्वपूर्ण घोषणा ज्येष्ठ नागरिकांसाठी झाल्या आहेत, ज्यामुळे त्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, रिटायरमेंटनंतर अनेक ज्येष्ठ नागरिक किंवा कर्मचारी त्यांची जी काही सेव्हिंग्स असते ती जास्त करून एफ डी म्हणजे फिक्स डिपॉझिटमध्ये इन्व्हेस्ट करतात, म्हणजे व्याजाद्वारे ते उत्पन्न कमवत असतात. जर तुम्ही देखील अशा कोणत्याही एफ डीमध्ये कुठल्याही बँकेमध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल आणि त्या इन्व्हेस्टमेंटमधून तुम्हाला जर व्याजाचे उत्पन्न येत असेल तर हे लक्षात ठेवा. याआधी संपूर्ण आर्थिक वर्षामध्ये ज्येष्ठ नागरिकांना जर व्याजाद्वारे उत्पन्न मिळत असेल आणि असे हे उत्पन्न पन्नास हजार रुपयांपर्यंत असेल तर त्यावर टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स आकारला जात नव्हता. परंतु व्याज उत्पन्नाची रक्कम ही पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त असेल तर त्या जास्तीच्या रकमेवर दहा टक्के टी डी एस म्हणजे टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स कापला जायचा किंवा तो त्यांना भरावा लागायचा. आता सादर झालेल्या बजेटमध्ये पन्नास हजारांची जी काही मर्यादा आहे ती डबल करण्यात आली आहे, म्हणजेच एक लाख रुपये करण्यात आले आहे. म्हणूनच एक लाख रुपयांपर्यंतच्या व्याज उत्पन्नावर आता कुठलाही टी डी एस आकारला जाणार नाही, ज्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक लाभ होणार आहे. आणि हा नियम देशातल्या सर्वच ज्येष्ठ नागरिकांना लागू होतो, मग ते महिला असो किंवा पुरुष असो. जर तुम्हाला व्याजाद्वारे उत्पन्न मिळत असेल आणि हे व्याज उत्पन्न आर्थिक वर्षामध्ये एक लाख रुपयांपर्यंत असेल तर तुम्हाला टी डी एस द्यायची गरज नाही. परंतु जर व्याजाचे उत्पन्न एक लाखाच्या वर असेल तर जास्तीच्या रकमेवर तुम्हाला टी डी एस आकारला जाऊ शकतो. आता इन्व्हेस्टमेंट करणाऱ्यांव्यतिरिक्त असेही काही नागरिक असतात जे असा विचार करतात की ज्यावेळेस आपण senior citizen किंवा ज्येष्ठ नागरिक या कॅटेगरीमध्ये जाऊ, आपले वय साठ वर्ष आणि त्याहून अधिक होईल, आपल्याकडे जॉब नसेल, कुठलाही उत्पन्नाचा मार्ग नसेल, आपली रिटायरमेंट झालेली असेल, त्यावेळेस आपण आपली जी काही सेव्हिंग असेल ती कुठल्याही योजनेमध्ये किंवा कुठल्याही बँकेत इन्व्हेस्ट न करता प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करू. मग असे लोक काय करतात तर प्रॉपर्टी विकत घेतात, घर बांधतात, फ्लॅट्स वगैरेमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात आणि त्यामध्ये भाडे करू टाकतात आणि त्यांच्याकडून जे काही घरभाडे त्यांना मिळते, जे काही रेंट त्यांना मिळते त्यावर त्यांचा उदरनिर्वाह करतात. आता तुमच्यापैकी देखील असे ज्येष्ठ नागरिक असतील ज्यांनी या प्रकारची इन्व्हेस्टमेंट केली असेल आणि ते घर भाड्याच्याद्वारे त्यांचे उत्पन्न कमवत असतील किंवा कमवण्याच्या विचारात असतील, तर अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा केंद्रीय बजेटमध्ये एक नवीन घोषणा करण्यात आली आहे, ज्यामुळे त्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. तर ती घोषणा म्हणजे असे ज्येष्ठ नागरिक ज्यांना घर भाड्याद्वारे उत्पन्न मिळत आहे, त्यांच्याकडे घर आहे, ते त्यांनी रेंटवर दिलेलं आहे आणि त्याद्वारे जे काही रेंट मिळते ते त्यांचे उत्पन्न आहे.
तर अशा ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा घर भाड्याद्वारे दोन लाख चाळीस हजार रुपयांपर्यंत जर उत्पन्न मिळत असेल तर त्यावर टी डी एस आकारला जात नव्हता. परंतु दोन लाख चाळीस हजारांच्या वरती जर घरभाड्याची रक्कम असेल तर, तर त्यावर टी डी एस आकारला जात होता. आता जी काही दोन लाख चाळीस हजारांची ही मर्यादा आहे ती आता नवीन बजेटमध्ये वाढवण्यात आली आहे आणि ती करण्यात आली आहे सहा लाख रुपये. म्हणजे एका आर्थिक वर्षामध्ये ज्येष्ठ नागरिकांना जर घर भाडे सहा लाख रुपयांपर्यंत मिळत असेल तर आता त्यांना टी डी एस देण्याची गरज नाही. परंतु जर घरभाड्याची रक्कम ही पूर्ण वर्षामध्ये सहा लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर त्या जास्तीच्या रकमेवर टी डी एस आकारला जाणार आहे. या घोषणेमुळे ज्येष्ठ नागरिकांना अधिक आर्थिक सवलत मिळणार आहे, कारण ज्येष्ठ नागरिकांकडे रिटायरमेंटनंतर कुठलाही उत्पन्नाचा मार्ग नसतो, परंतु व्याज आणि घरभाडे याद्वारे जर त्यांना उत्पन्न मिळत असेल तर हे दोन निर्णय अतिशय महत्त्वाचे आहेत. आणि आता तिसरी महत्त्वाची घोषणा म्हणजे एन एस सीच्या इन्व्हेस्टर्ससाठी. N S C National Saving Certificate किंवा राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र. मित्रांनो, ही एक पोस्ट ऑफिसद्वारे चालवली जाणारी स्मॉल सेव्हिंग स्कीम आहे. यामध्ये ज्येष्ठ नागरिक सुद्धा गुंतवणूक करू शकता. ही योजना असते पाच वर्षांसाठी आणि यामध्ये वार्षिक तुम्हाला सात पॉईंट सात टक्के व्याजदर मिळतो. या योजनेसंदर्भातील एक सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आधीच बनवलेला आहे, तो व्हिडिओ देखील नक्की बघा, ज्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर यावर्षीच्या बजेटमध्ये राष्ट्रीय बचत प्रमाणपत्रमधून किंवा एन एस सीमधून दोन हजार चोवीस नंतर पैसे काढले असतील तर त्यावर कर सवलत देण्यात आलेली आहे. म्हणूनच दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाच्या केंद्रीय बजेटमध्ये ज्या काही सवलतींची घोषणा करण्यात आली आहे त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांच्या आर्थिक सुरक्षिततेत वाढ होईल आणि त्यांना आर्थिक सवलतीसुद्धा मिळणार आहेत. तर आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल. व्हिडिओ जरूर लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.